अखिल भारतीय नाट्य परिषदेचे शतक महोत्सवी वर्षानिमित्त अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचे आयोजन सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिर आणि नाथकोट प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. या विभागीय नाट्य संमेलनाचा समारोप रविवारी सकाळी हस्तांतरण सोहळ्याच्या माध्यमातून झाला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख मान्यवर म्हणून स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, ज्येष्ठ दिग्दर्शक अशोक हांडे, सिने अभिनेत्री नीलम शिर्के सावंत, प्राध्यापक शिवाजी सावंत, सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू दामा, कार्याध्यक्ष माजी आमदार प्रकाश यलगुलवार, प्रिसिजन फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर सुहासिनी शहा, संमेलनाचे कार्यवाह विजय साळुंखे, संमेलनाचे सचिव प्रशांत बडवे, कोषाध्यक्ष दिलीप कोरके, मोहन डांगरे, अविनाश महागावकर आदींची उपस्थिती होती. प्रारंभी नटराजाचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर प्रमुख मान्यवरांचा सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि सोलापूरची चादर देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संमेलनाध्यक्ष जब्बार पटेल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना लोककला आणि कलावंत याबाबत भाष्य करताना जुन्या आठवणींना उजाळा देत कला आणि कलावंत जिवंत राहण्यासाठी लोकाश्रय तसेच राजाश्रय असणे गरजेचे आहे असे सांगत सर्वांनी यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे असे आवाहन करत जिल्ह्यातील नाट्यक्षेत्रात उभारी येण्यासाठी प्रत्येक ठिकाणी नाट्यगृह तसेच पूरक कार्यक्रम घेणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले.
मी काल तुम्हाला माझ्या बालपणाबद्दल म्हटलेलं आहे आणि या गावातच माझी वाढ झाली आहे. काल एक दादा सांगायची गोष्ट फक्त राहिली आहे की नाटक हे नेहमी कायम लोकांच्या आश्रयावर, राज्याश्रयावर कायम अवलंबून राहिलं. माझ्या लहानपणीचं एक दृश्य सुहास इतकं माझ्या डोक्यात आहे. मी काहीतरी शाळेत असेल त्यावेळेला माझ्या वडिलांनी सांगितलं की पृथ्वीराज कपूरची नाटकं इथे भागवत चित्र मंदिरात होणार आहे. पृथ्वीराज कपूर, त्यावेळेला दिवार, पैसा अशी नाटकं जवळजवळ शंभर दीडशे अशोक कलावंत असणारं नाटकाचा ग्रुप घेऊन पृथ्वीराज इथं आले होते. आता कसं आहे, अशोक हांडे नुसतं नाव घेतलं की चार पाच लाखांचा गल्ला गोळा होतो. त्यावेळेला अशोक, त्यावेळेला शंभर कलावंतांचा ताफा होता, पण तरी जे दृश्य सांगतो मी, नाटकावर प्रेम जे होतं ते असं विलक्षण होतं पृथ्वीराज कपूरांचं. मला आठवतं दिवारचा प्रयोग झाला आणि आम्ही बाहेर पडत होतो, तो भागवत चित्रमंदिराच्या त्या पायऱ्यांच्या जवळ गाऊन घातलेले, मेकअप न काढलेले पृथ्वीराज कपूर हातात एक रुमाल घेऊन असे उभे होते आणि ते म्हणायचे की जे तुम्ही मला एवढं तिकिटाचे
तदनंतर संमेलनाचे स्वागताध्यक्ष तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील आपले मौलिक विचार मांडताना नाट्यक्षेत्र तसेच कला जगवण्यासाठी, रुजवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहण्याचे आश्वासन दिले.
असं वाटत होतं. मला आज आल्यानंतर प्रशांत बडवेने दाढी केलेली नाही आहे, मग आमच्या अविनाश महागावकरने आंघोळ केली की नाही माहिती आहे, तो म्हणाला केली आहे. तर ते म्हणाले की अरे कधी करणार बाबा, पहाटे चार वाजता झोपायला गेलो तर सगळ्यात चांगला मार्ग इथेच झोपायचं, इथे टॉयलेट आणि बाथरूम आहे, तिथे आंघोळ करायची, घरी जायचं सुद्धा त्रास घ्यायला नको. म्हणजे इतकं सगळ्यांनी आपापल्या कामामध्ये जीव ओतून काम केलं. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदनही करतो आणि स्वागत समितीचा अध्यक्ष या नात्याने आभारही मानतो. मी घोषित करतो की आठवड्याभरानंतर मी जेव्हा येईन तेव्हा एक अतिशय उत्तम उंची जेवण मी सगळ्यांना देणार आहे. जसं काल मोदीजींची सभा झाल्यानंतर प्रशासनाला मी दिलं, ते वेडेच झाले, ते म्हणाले की बाबा पालकमंत्री और आपने तो काम ही देना है, तो म्हटलं काम दिया भी, भी आपका कौतुक भी करूंगा ना. त्यामुळे सव्वाशे जणांना इथे collector, Z P C O, जिल्ह्याचा एस पी असं तो खूप उत्तम जेवण झालं, खूप गप्पा झाल्या, सगळ्यांना उत्तम भेटवस्तू दिली. तसं या सगळ्यांनी इतकं काम केलं आहे की ज्या कामामुळे आठवड्याभरानंतर एक चांगलं जेवण देऊ. सोलापूर जेवणासाठी प्रसिद्ध आहे, अदरवाईज म्हटलं असतं की मुंबईत देऊ, पण इथेच खूप उत्तम जेवण मिळतं. जब्बारजींना वाईट वाटेल नाही तर अरे आमच्या सोलापूरमध्ये इतकी चांगली हॉटेल आहे, मुंबईला कुठे घेऊन चालला म्हणतो. त्यामुळे खूप चांगला श्रम परिहार असा कार्यक्रम आपण नक्की करू.
दरम्यान कार्यक्रमात प्रमुख मान्यवर आणि अध्यक्षांच्या हस्ते पुढील काळात बीडमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय विभागीय नाट्य संमेलनाचे आयोजक यांच्याकडे हस्तांतरण सोहळा संपन्न करण्यात आला. नटराजाची मूर्ती आणि घंटा बीडच्या नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. तत्पूर्वी कार्यक्रमात सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्येष्ठ अरणगावकरणी आणि कलावंत यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ कलावंत, रंगकर्मी, प्रेक्षक आणि संमेलनाचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.